तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आज म्हाडाच्या कोकण मंडळाच्या जवळजवळ 5311 घरांची लॉटरी जाहीर करण्यात आलेली आहे. अर्थातच लॉटरीचा निकाल जाहीर करण्यात आलेली आहे आणि या लॉटरीच्या माध्यमातून जवळजवळ 5311 अर्जदारांचं हक्काच्या घराचं स्वप्न हे कुठेतरी या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी आज आपण नेमकं जो काही सोहळा सादर झाला त्या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही लॉटरी आज जाहीर झालेली आहे ती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते ठाण्यातील राम गणेश गडकरी नाट्यगृहामध्ये हा सोडत सोहळा पार पडलेला आहे. तर या सोडतीसाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या समवेत इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. आता या ठिकाणी मित्रांनो, सर्वप्रथम जे काही सोहळा झाला त्याची सुरुवात किंवा जे उद्घाटन सोहळा झाला तो कदाचित तुम्ही सगळ्यांनी घरी बसून लाईव्ह पाहिलेला असेल. ज्यांना हा सोहळा लाईव्ह पाहता आला नाही त्यांच्यासाठी मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा सोहळा लाईव्ह सोहळा जो काही झालेला आहे तो पुन्हा एकदा संध्याकाळी आरामशीर पाहू शकता. तर महत्त्वाचं मित्रांनो, यामध्ये अनेक विजेत्यांना घरे लागलेले आहेत, अनेक विजेत्यांच्या घरांचं स्वप्ने पूर्ण होणार आहे, अनेकांना हक्काचं घरही मिळणार आहे. कारण मित्रांनो, या लॉटरीच्या बाबतीत अनेक जण नाराज होते, अनेक अर्जदार नाराज होते, अनेक अर्जदारांनी हे सुद्धा सांगितलं होतं की सर, आम्हाला आता लॉटरी बघायला सुद्धा यायची इच्छा नाही आहे, कारण एवढे आम्ही म्हणजे फ्रस्ट्रेट झालेलो आहोत. पण असं काही नाही मित्रांनो, कारण शेवटी म्हाडा ही शासकीय संस्था आहे, अप्स अँड डाऊन्स येतच असतात प्रत्येक ठिकाणी, फक्त म्हाडाच्या बाबतीत नाही, तुम्ही कुठलंही डिपार्टमेंट घ्या, थोडेफार अप्स अँड डाऊन असतातच आणि ते कुठेतरी आपल्याला थोडं नेग्लेक्ट करून पुढे वाटचाल करणं तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणून आता जो काही सोहळा झाला त्याच्यामध्ये ज्या काही अर्जदारांना ही घरे लागलेली आहेत त्या सर्व अर्जदारांचं RK Property Newsकडून खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आता मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे जो काही सोहळा पार पडला त्याच्यामध्ये जे काही इव्हेंट झालेले असेल, जे काही घडामोडी घडल्या, जे काही अर्जदार आले होते किंवा जे कोणी विजेते त्या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्या चेहऱ्यावर मात्र एक हसू फुललेलं होतं. काही अर्जदार अक्षरशः त्या ठिकाणी रडत होते, आपले जे काही इमोशन्स आहेत, आपल्या ज्या काही भावना आहेत ते थांबवू शकले नाहीत. आणि म्हणून आपण पाहिले की एक म्हाडाचे सुद्धा एम्प्लॉईज होते की ते अनेक वर्षापासून फॉर्म भरत असताना सुद्धा त्यांना घर लागलेलं नव्हतं, पण आता मात्र त्यांना घर लागल्यामुळं त्यांनी खूप चांगला किस्सा त्यांच्या घरचा, त्यांच्या मुलीचा किस्सा सांगितला आणि सगळ्यांच्या तो किस्सा ऐकून मित्रांनो सगळ्यांच्या डोळ्यात पाणी तरळताना आपल्याला दिसलं. खरं तर मित्रांनो, आजच्या सोहळ्याला मला हजर होता आलं नाही, मी प्रत्यक्ष येऊ शकलो नाही, त्याच्यामागची बरीच कारणं आहेत. पण नक्कीच हा सोहळा मी लाईव्ह बघत होतो, जिथे असेल तिथून मी हा लाईव्ह सोहळा बघितला, जे काही त्या ठिकाणी घडत होते सगळं मी त्याच्यावर नजर ठेवून होतो. पण हजर होता न आल्यामुळं मला तेथील विजेत्यांच्या मुलाखती दाखवता येणार नाहीत किंवा जो काही सोहळा त्या ठिकाणी झाला तो मला माझ्या चॅनलवरून लाईव्ह दाखवता आला नाही, त्याची मात्र नक्कीच मला खंत आहे. आता याच ठिकाणी मित्रांनो हे सुद्धा आवर्जून सांगावंसं वाटतं की अनेकांनी मला फोन केले, अनेकांनी कमेंट्स केले, अनेकांनी मेसेज केले की सर, तुमचे व्हिडिओ पाहिल्यामुळं आम्हाला मार्गदर्शन मिळालं आणि तुमच्यामुळं आम्हाला कुठेतरी म्हाडाचं घर घेता आलं, असं अनेक विजेत्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे आणि त्यांचंसुद्धा RK property न्यूजकडून खूप खूप आभार. तर महत्त्वाचं मित्रांनो, लॉटरी लागली, घर लागलं, ह्याच्या पुढील प्रोसेस काय असणार आहे हा आता मला प्रश्न विचारणार. पुढील प्रोसेस जे काय मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंटेशन संदर्भात असेल किंवा पैसे भरण्यासंदर्भात असेल किंवा ऑनलाईन जे काही तुमची प्रोसेस असेल त्या संदर्भात पण लवकरच वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. यासाठी मात्र तुम्हाला आता आफ्टर जे काही लॉटरी डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्हाला पहिलं सादर करणं किंवा जमा करणं आवश्यक आहे. ऑलमोस्ट तुमचं जे काही व्हेरिफिकेशन आहे, जे काही पात्रता आहे ती पात्रता निश्चितीच ऑलरेडी झालेली आहे. आता तुम्ही जे जे डॉक्युमेंट्स ऑनलाईन अपलोड केलेले आहेत तेच डॉक्युमेंट तुम्हाला आता फिजिकल तयार ठेवायचे आहेत, म्हणजे तुम्हाला ओरिजिनल कॉपीज तयार ठेवायचे आहेत. म्हणजे Aadhaar card, PAN card, income certificate, IT return असेल किंवा तुमचे बँकेचे इतर डिटेल असेल किंवा इतर जे काही तुम्ही ऑनलाईन अपलोड केले ते सगळे तुम्हाला डॉक्युमेंट्स आता पुन्हा फिजिकली म्हाडामध्ये सबमिट करावे लागणार आहेत. ज्यावेळेस तुम्हाला शेड्यूल येईल, ज्यावेळेस तुम्हाला मेसेज येईल, त्यावेळेस तुम्हाला शेड्यूल दिलं जाईल, एक कालावधी दिला जाईल, त्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचे कागदपत्र सादर करायचे आहेत. कागदपत्र एकदा सादर झाल्यानंतर मित्रांनो त्याचे अप्रूव्ह तुम्हाला ऑनलाईन लॉग इनमध्येच अप्रूव्ह दिसेल. त्याच्यानंतर कुठेतरी तुम्हाला देकारपत्र दिलं जाईल. आता यामध्ये अमाऊंट जे काय मित्रांनो 20% बाबतीमध्ये सर्वात पहिलं तुम्हाला देकारपत्र मिळाल्याच्यानंतर तुम्हाला म्हाडाकडे 10% अमाऊंट भरायचे किंवा 1% बोललं जातं आहे ते अमाऊंट भरायचे आहे आणि बाकीची उर्वरित रक्कम ही बिल्डरांकडे तुम्हाला भरायची आहे फ्लॅटच्या कॉस्टच्या 1% किंवा 10%पर्यंत. आता पुढे जे काही तुम्हाला प्रोसेस करायची ती बिल्डरांकडे करायची आहेत 20% बाबतीत. ज्यांना म्हाडाची प्रॉपर घरे लागलेली आहेत, PMAYची घरे लागलेली आहेत, फर्स्ट कम फर्स्ट सर्वची घरे लागलेली आहेत, त्यांना म्हाडाच्याच कोकण मंडळातून ही प्रोसेस पूर्ण करायची आहे. त्यांना म्हाडाकडूनच सगळे जे काही पेमेंट, सगळे काही ताबा प्रक्रिया पूर्ण करायची आहे. म्हणून एकंदरीत आता हे पुढील प्रोसेस काय काय असणार आहे हे आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तर आता इथे महत्त्वाचं मित्रांनो माझं एक लक्ष होतं की हा जो काही सोहळा झाला त्याच्या शेवटचा जो काही क्षण असतो, शेवटची 5 ते 10 मिनिटं जे काय असतात, अध्यक्षीय भाषण जे असतं किंवा समारोपाचे जे काय भाषण असतं त्याच्याकडे माझं प्रामुख्याने लक्ष होतं. आणि त्यात माझं हे लक्ष होतं की नेमका पुढील लॉटरी संदर्भात काही क्लू दिला जातो का किंवा पुढील लॉटरी संदर्भात काही भाष्य केलं जातं का याकडे माझं लक्ष होतं. पण असं कुठेही घडताना दिसले नाही आहे, कारण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आले आणि लवकर तो सोहळा आटपून त्यांना कुठेतरी जायचं असल्यामुळे ते लवकरच निघाले होते. पण बाकी नंतर जे काही लॉटरीज होत्या, जे काही याद्या होत्या त्या तुम्ही पाहिलेल्या असतील. पण शेवटच्या क्षणी मला असं वाटत होतं की कुठेतरी नवीन लॉटरीबद्दल सांगितलं जाईल, पण असं काही सांगितलं गेलं नाही. पुढे लवकर लॉटरी काढू एवढंच बोललं गेलं, पण कधीपर्यंत काढू हे अद्यापही सांगितलेलं नाही आहे. म्हणून आता एकंदरीत कोकण मंडळाची लॉटरी तर यावर्षी येईल किंवा नाही हे मात्र सांगता येणार नाही. पाहू जून जुलैच्या नंतर कदाचित येऊ शकते, कारण मागच्या वर्षी 2 सोडती कोकण मंडळाच्या निघालेल्या आहेत. आता महत्त्वाचं मित्रांनो, याच ठिकाणी जे कोणी विरार बोळींज येथील विजेते आहेत किंवा अर्जदार आहेत त्यांची सुद्धा यादी या ठिकाणी डिस्प्ले केली होती, त्यांची सुद्धा नावं या ठिकाणी जाहीर केलेली आहेत. जे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या अंतर्गत ज्यांनी अर्ज भरले होते त्या सर्वांना या ठिकाणी घरे मिळणार आहेत. आता अतिशय महत्त्वाचं, ज्यांना घरे लागली नाहीत त्यांचं काय? तर मित्रांनो, ज्यांना घरे लागलेली नाही आहेत, ज्यांना काही कारणास्तव लॉटरी लागलेली नाही आहे त्यांनी नाराज व्हायचं अजिबात कारण नाही. कारण मित्रांनो ह्या लॉटरी येत शेवटी ह्याची नावच आहे लॉटरी. लॉटरी म्हटलं की अप्स अँड डाऊन आले, हार जीत आलं किंवा लागेलच असं काही नाही आहे. तुम्हाला लागलं नसेल तर कदाचित नर्वस होऊ नका, पुढील लॉटरीमध्ये तुम्ही ट्राय करू शकता. अनेकांनी मला कमेंट्स केल्या असेल की याच्यामध्ये सेटिंग होती किंवा जे कोणी विजेते होते त्या अगोदरच हॉलमध्ये कसे का उपस्थित होते. हा प्रश्न मित्रांनो गेल्या 5 ते 6 सोडतीपासून मला कमेंट्समध्ये विचारला जातोय की अर्जदार अगोदरच हजर कसे. तर सिंपल गोष्ट आहे मित्रांनो, ज्यावेळेस जी काही चेकलिस्ट जाहीर होते, प्रारूप यादी जाहीर होते, त्याच्यात आपण सांगतो की अमुक अमुक विजेत्यांना ऑलरेडी घरे लागलेली आहे. ज्या ठिकाणी घरांच्या मानाने अर्ज कमी येतात अशा ठिकाणी तेथील सगळे विजेते हे घोषित केले जातात किंवा ते घोषित होतात. म्हणून कुठेतरी त्यांना माहीत असते की आपल्याला घर लागणारच आहे आणि म्हणून ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित झालेले दिसतात. आणि काही योगायोगाने का म्हणा पण त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्यांचा कुठेतरी सत्कार केला जातो. म्हणून असं नाही की म्हाडाच्या याच्यात सेटिंग होती किंवा काहीतरी सेटिंग लागलेली होती, असं अजिबात नाही मित्रांनो. म्हणून पुढील लॉटरीकडे आपण लक्ष ठेवूया आणि कधी जाहीर होते ते मात्र नक्कीच पाहूया. पण या ठिकाणी या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच गोष्ट म्हाडा आणि आपल्या प्रशासनाला सांगायची आहे, ज्यावेळेस तुम्ही लॉटरी जाहीर करता त्यावेळेस प्लीज ती लॉटरी दिलेल्या शेड्यूलमध्येच काढता आली पाहिजे, याकडं मात्र लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. कारण आज मित्रांनो जी काही लॉटरी झाली त्याच्यामध्ये अनेक अर्जदारांनी या लॉटरीवरती बहिष्कार टाकलेला होता. त्यांनी सरळ सांगितलं होतं की आम्ही लॉटरी बघायला येणार नाही. आणि म्हणून कुठेतरी जे कोणी अर्जदार असतील किंवा जे कोणी म्हाडाचे अधिकारी असतील त्यांनी एवढंच लक्षात घ्या की जे अर्जदार अर्ज करतात ते खूप पैसे भरून करतात, आपल्या पदरातले पैसे टाकून करतात आणि त्यांचे पैसे जर 2-2 3-3 4-4 महिने अटकले तर ते कुठेतरी नाराज होताना दिसत आहेत. म्हणून पुढील लॉटरीच्या वेळेस ही काळजी घेणं आवश्यक आहे की ज्यावेळेस आपण एखादं शेड्यूल ठरवतो, ज्यावेळेस लॉटरीचं शेड्यूल ठरवतो त्यावेळेस सगळं कन्फर्मेशन घेऊनच ते शेड्यूल ठरवावं, जेणेकरून अर्जदारांचे पैसे हे अनाठाई अडकून पडणार नाहीत. पुन्हा एकदा सगळ्या विजेत्यांचं RK property न्यूजकडून खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.